नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज बनवणार आहे कोकम कढी रेसिपी. कोकम कढीची रेसिपी तुम्हाला बनवून दाखवत आहे, तरी सर्वांनी पहा. आता कोकम कढीसाठी हो काय हे मी हे आणलेलं आहे कोकम कढीसाठी. कोकम कढी तर आणलेली आहे आपण आणि हे साहित्य लागणार आहे कोथिंबीर आणि फक्त मिरची मिरची आणि कोथिंबीर हे आपण धुवून घेऊया. मी धुवून घेतो याला, त्याला धुवून घेऊया. आता हे थोडी थोडी कट करून घ्यायची बरं का. आपण 2 ग्लास टाकलेले आहेत ह्याच्यामध्ये, पाणी 2 ग्लास टाकलेलं आहे. 3 ग्लास बनवायचे आहेत आपल्याला, म्हणून 3 ग्लास टाकले. आधी 2 ग्लास टाकले होते, आता एक तिसरा ग्लास टाकला. त्याच्यामध्ये कोकम टाकायचा, आपल्या थोडासा अंदाजानुसार टाकायचा, अंदाजानुसार टाकून घ्या, आपल्याला जेवढा लागेल तसा त्या पद्धतीने, जसा कलर येईल ना त्या पद्धतीने. हे गरमीच्या दिवसात आहे ना, सर्वांनी प्या बरं का. गरमीच्या दिवसात खूप चांगला असतो शरीरासाठी. आणि ह्याच्यामध्ये आहे ना आता मीठ टाकायचं, थोडंसं चवीनुसार मीठ टाका. नॉर्मली आपलं टाकायचं, तुम्हाला जसं वाटेल तेवढं नॉर्मली आपल्या चवीनुसार टाका. 3 ग्लास घेतले त्यामुळे थोडंसं टाकलं. त्याला हलवून घ्यायचं चांगलं. आणि थोडीशी चिमूटभर साखर पण टाकायची बरं का. नॉर्मली थोडीशी साखर पण टाकायची. अजून आता ह्याच्यामध्ये का नाही कमी वाटतंय जरा, कोकम कमी वाटतंय, त्यामुळं थोडंसं अजून टाकून घेतो.
हे गरमीचं सर्वांनी प्या बरं का. गरमीचं शरीरासाठी चांगलं असते. आपण थंडा कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा आहे का नाही, हे असे घरच्या घरी बनवा आणि प्या. हे खरं तर जेवण झाल्यानंतर प्यायचं असतं, पाचनक्रियेसाठी चांगलं असतं बरं का. तर पाचनक्रियेसाठी चांगलं असतं, सर्वांनी प्या बरं का. बनवून मार्केटमध्ये, कुठल्याही मार्केटमध्ये गेला ना तुम्हाला हे भेटून जाईल बरं का. कोकम कढी म्हणून पाहिजे म्हणायचं, कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये भेटून जाईल तुम्हाला कोकम कढी. तर ही कोकम कढी भेटते आणि हे जेवण झाल्यानंतर प्यायची, मध्ये आधी पण पिऊ शकता. गरमीच्या दिवसात भरपूर शरीरासाठी चांगले असते, शरीराला थंडावा येतो, त्यासाठी प्यायची. तर अशा प्रकारे आपली कोकम कढी तयार झालेली आहे बरं का मित्रांनो, आणि आपण सर्व करणार आहोत पिण्यासाठी. तर एकदम मस्त अशी बनवलेली आहे बरं का. पिऊन पाहतो आता मी कशी काय लागते ते. मस्त अशी लागते बरं का कोकम कढी. सर्वांनी प्या आणि व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तरी अशी सर्वांनीच सोनकढी करून तयार करून प्या आणि स्टोअर मार्केटमध्ये भेटून जाते बरं का. तर सर्वांनी आणा आणि दररोज गरमीच्या दिवसात आता प्यायला सुरू करा. ओके, सर्वांना बाय बाय, नमस्कार.